उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरच्या तत्कालीन नगराध्यक्षा अर्चना गंगणेसह तिघांवर गुन्हा नोंद करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले. तसेच गुन्हा दाखल असताना फरार कालावधीत 1 कोटी 65 लाखाची बिलं अदा केल्याचं प्रकरण समाजसेवक राजाभाऊ माने यांनी अनेक कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस केल्यानं विधानसभा लढवावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
2017मध्ये जी यात्रानुदान किंवा घरकुल या प्रकरणात जो गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्ह्यामध्ये तुळजापूर नगर परिषदचे काही तत्कालीन मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील, लेखापाल असतील किंवा इतर अनेक आरोपी त्यावेळी फरार झाले होते या प्रकरणामध्ये. आणि फरार झाल्यानंतर त्यांनी 6 महिने पोलिसांनी शोध घेऊनही त्यांना ते लोक मिळून आलं नसल्यामुळं त्यांचं जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांचं पद रद्द केलं होतं. आणि रद्द पद केल्यानंतर त्यांनी मुंबई मंत्रालयामध्ये जाऊन स्टे घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु त्यावेळेला आम्ही नगर परिषदमध्ये हजर आहोत असं म्हणून एक व्हाउचर बुक नगराध्यक्षा अर्चना गंगणे यांनी मंत्र्याकडे जे कागदपत्र आम्ही हजर होतो म्हणून दिले होते त्याबाबत ती संचिका मला संपूर्ण व्हाउचरची मिळाली आणि त्या व्हाउचरचा मी पाठपुरावा केला आणि तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्याकडे मी तक्रार केली आणि त्या तक्रारीमध्ये गठीत समिती नियुक्ती झाली आणि गठीत समितीनं असा अहवाल दिला की या प्रकरणामध्ये 2 कोटी 31 लाख रुपये बेकायदेशीर अदा झालेले आहेत. बेकायदेशीर झालेले अदा रक्कम वसूल करावी, सर्व मंजुऱ्या रद्द कराव्या आणि त्या रकमा वसूल कराव्या आणि तत्कालीन नगराध्यक्षा अर्चना विनोद गंगणे तसंच बुमने मुख्याधिकारी, लेखापाल अविनाश राऊत आणि एक महिला लेखापाल म्हणून एक महिन्यासाठी आलेली होती ती महिला कदम म्हणून, या सर्वांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश कार्यरत असलेल्या जिल्हाधिकारी यांनी नुकतेच दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फौजदारी गुन्हे नोंद होऊन त्या रकमा वसूल होणार आहे अशा पद्धतीने कारवाईचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत.